आमदार साहेबांनी जवळपास 7 कोटी विकास निधीच्या कामाचं उद्घाटन केलं आणि या सर्व गोष्टीचा विचार करता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि एवढ्या रणधुमाळीच्या तोंडावर आपली कार्यकर्त्याची बैठक घेतली. काय बैठकीचा विषय होता, बैठकीत काय ठरले हे महाराष्ट्राला समजून घ्या.
आज आमच्या फक्त 2 तालुक्याच्या कार्यकर्त्याची बैठक बोलावलेली होती आणि तेही होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाची काय भूमिका असावी यासाठी ती कार्यकर्त्याची बैठक बोलावली होती. आता तू प्रश्न विचारताना आमदाराच्या 7 कोटीचं घालायची काय गरज आहे का मध्ये? बैठक आम्हाला आमच्या पुरता प्रश्न विचारायचा असेल तर आमची आज बैठक झाली. बहुतांशी कार्यकर्त्यांनी, अनेक ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा मत मांडलं की जर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, या सरकाराच्या बाबतीत जनभावना चांगल्या नाहीत, सरकार शेतकरी विरोधी आहे, या सरकाराच्या कारकिर्दीमध्ये सर्व जनता अस्वस्थ आहे, सरकार दिशाहीन आहे आणि या सरकारला पराभूत करायचं असेल, या महायुतीला पराभूत करायचं असेल तर आपणही यावेळी स्वतंत्र न निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती लढवता महाविकास आघाडीसोबत आपण आघाडी करून निवडणुका लढवाव्यात, जेणेकरून की आता जे काही महाराष्ट्रात चालू आहे, म्हणजे जे सामाजिक क्षेत्रात वातावरण खराब करण्याचं असेल, आर्थिक क्षेत्रातली पिछेहाट असेल, शेतकरी समाजाला एवढं मोठं संकट आल्यानंतर निराश करण्याचा प्रकार असेल, सर्व आघाड्यावर हे सरकार अपयशी आहे. यांचा पराभव स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन महाविकास आघाडीसोबत शक्यतो आघाडी करावी असा सर्वानुमते सगळ्यांच्याच बोलण्यातला तो सूर होता. आणि मग बैठकीच्या शेवटी आमचे ज्येष्ठ नेते दत्ता पवार आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दिलीप दादा, आम्ही 2 माणसाची समिती नेमली. त्यांना सांगितलं की बाबा पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्याबरोबर तुम्ही संपर्क करा, त्यांच्यासोबत बैठक करा, काय वाटाघाटे करा. आणि त्या बैठकीचा निर्णय असा झाला की येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा महाविकास आघाडीबरोबर जाऊन लढवायच्या, असा निर्णय झाला.
महाविकास आघाडीसोबत MRA निर्णय झाले, म्हणजे चर्चा झाली, निर्णय झाला, अधिकार आपण पक्षाचे कमिटीला दिलेले आहेत. तर आपल्या कुटुंबातून कोण उत्सुक आहे आणि कुणाला उमेदवारी द्यायचं ठरले आणि कुठल्या गटातून आपण प्रयत्न करणार?
उत्सुक वगैरे नाही, उत्सुक तर सगळ्यालाच मुख्यमंत्री व्हावं वाटते, उत्सुकाचा विषय नाही. पण काही कार्यकर्त्यांनी त्या क्षेत्रातल्या, मला वाटते रायवाडीच्या श्रीराम पाच सहा गावातल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबा, गेल्या वेळी दिलीप दादाला तुम्ही दिल्या नाही आणि आपल्या घरचं कलंबर सर्कल होतं, खरं तर कामही चांगले दिलीप दादाने केलते, पण त्यांनी नंतर त्यांच्या भाषणात खुलासा केला की बाबा, आमच्या मंडळीचं नाव हे नगरपालिकेत असल्यामुळे आम्हाला अडचण आली. पण सगळ्यांचं मत पडलं की यावेळी काही करून शिवराज दादाच्या मंडळींना इथं उभा करा, असं सगळ्यांकडून मागणी झाली. आणि ती आता समिती ठरवेल, वाटाघाटी ठरवेल, काय आघाडी करायचं म्हणल्यानंतर, पण मागणी झाली शिवराज दादाची कलंबर, कारण दादानी आधीच खुलासा केला, दिलीप दादानी, की बाबा मी विधानसभा लढविलेला उमेदवार आहे, कधी काळी भविष्यात जर माझ्याकडून, मी तर तसं चांगलं काम नेहमी करतो, रस्त्यावरला कार्यकर्ता आहे, पण कधी काळी जर तशी परिस्थिती तयार झाली तर या क्षेत्रामध्ये मी विधानसभेलाच लढवील, कारण मी जिल्हा परिषदेत उपाध्यक्ष राहिलेला आहे, त्याच्यामुळे मी आता खाली जिल्हा परिषदेला येणार नाही.
कलंबर.
मी लढवील तर विधानसभाच लढवेल, पण शिवाजी दादाला द्यावं असं त्याचंही समर्थन पडलं. आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करून त्यांना विजयी करू.
महाराष्ट्रामधली एकंदरीत परिस्थिती, आपण महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये सक्रिय आहात आणि महाविकास आघाडीसोबत जात आहे, पण नांदेड जिल्हा हा तुमचा स्वतःचा जिल्हा आहे. त्या अनुषंगाने महाविकास आघाडीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शहरी आणि ग्रामीण भागात त्या निवडणुकामध्ये किती जागांची मागणी असणार आहे, असं काय अजेंडा वगैरे काय करणार?
नाही नाही, आज तर पहिल्यांदा ही जी काही आमची एकूण कार्यकर्त्याची टीम आहे, फळी आहे, ही सगळी चळवळीतून आलेली आहे. आघाड्या युत्याच्या राजकारणाचा फारसा अनुभव कमी आहे. आता हे सगळे नेते एकत्र बसतील, कारण त्यांची अगोदर तीन पक्षाची आघाडी आहेत, छोट्या मोठ्या संघटना आहेत, त्यामध्ये आता कोण कोणाची किती शेअरिंग, किती वाटा हे आज कसं सांगता येईल. पण निश्चितपणे आमचंही 40 वर्षे या जिल्ह्यामध्ये काम आहे. मला वाटते मान सन्मान महाविकास आघाडी निश्चित आमच्या माणसांचा किंवा आमच्या पक्षाचा मान सन्मान निश्चित राखतील. आणि कोणी आघाडीत जर जे वरिष्ठ आहेत त्यांनी मान सन्मान नाही राखला तर मग स्वतंत्र लढवायला तर मोकळेच आहे.
दीपावलीच्या पूर्व वेळी आपण आता बैठक घेत आहे, पत्रकार आहेत, तर महाराष्ट्रातील जनतेला, शेतकऱ्यांना दीपावलीच्या काय शुभेच्छा असतील आपल्या?
आमच्या तुम्हा सगळ्या मंडळींना मनापासून आमच्या पक्षाच्या वतीनं, आमच्या कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा आहेत. पण अशी आशा होती की हे मायबाप सरकार आमच्या बळीराजाची दिवाळी गोड करील, पण या सरकारने आमच्या बळीराजाची किंवा आमच्या संकटग्रस्त शेतकऱ्याची दिवाळी मात्र काही गोड केली नाही, यांनी लबाडी केली. तरी पण आम्ही वर्षानुवर्षे त्या नाळाचे आहोत, त्याच्यात जन्मलो, आयुष्यभर त्यांच्यासाठी काम करतो. आमची सगळी शेतकरी समाजाला आणि ग्रामीण समाजाला आणि सर्व कष्टकरी समाजाला आमचं सांगणं आहे की घाबरू नका, सरकार येतात जातात, यांनी बेईमानी केली तरी यांना काही ते पावणार नाही. आपल्या आयुष्याचा संघर्ष करा, आपण पुन्हा उभं राहू. पण आमच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.